नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आठ हजार सहाशे आठ क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये चला तर बघूया कांदा बाजार भाव कसा आहे. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये एकवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये एकोणतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही चांगली वाढ मुंबईमध्ये बघायला मिळत आहे आपल्याला वाशी मार्केटमध्ये. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.